सणासुदीला छान रांगोळी काढण्यासाठी आज मी तुम्हाला बॉर्डर रांगोळीच्या काही डिझाईन तुमच्यासोबत शेअर करत आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला आवडल्यास कमेंट करून मला नक्की सांगा. रांगोळी काढण्याचे मुख्य कारण म्हणजे धार्मिक, सांस्कृतिक आणि पारंपरिकला महत्त्व आहे. यामुळे घरात सजावट मिळते आणि वातावरणात प्रसन्नता येते. रांगोळी काढल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते, देवतांचा आशीर्वाद मिळतो आणि वाईट शक्तींचा प्रभाव कमी होतो असे आपण मानले जाते. सध्या खूपच रेडीमेड रांगोळ्या मिळायला लागलेल्या आहेत, पण रेडीमेड रांगोळीपेक्षा जी आपण हाताने काढतो तीच छान दिसते आणि त्याच्यामध्ये आपली भावना असते. तेव्हा आपण लवकर उठून आपल्या दाराच्या म्हणजे उंबरठ्याच्या बाजूला रांगोळी, बॉर्डर रांगोळी काढत असतो. जसे की फ्लॅट सिस्टीम असली की आपण डेली बॉर्डर रांगोळी काढत असतो, ती छान दिसते. मोठं मोठी रांगोळी काढली जात नाही कारण जास्त कन्स्ट्रक्शन असल्यामुळे, तर आपण वेगवेगळे डिझाईन यामध्ये काढू शकतो. रांगोळी फक्त एक कला नाही तर ती भारतीय संस्कृतीतील एक शुभ आणि शुभ प्रस परंपरा आहे, ती आपण जोपासतो. गावाकडे आधी छान पाणी मारून म्हणजे जे आपलं अंगण असायचं, अंगणावरती पाणी मारून किंवा शेणाचं पाणी मारून त्याला स्वच्छ केलं जायचं आणि त्यानंतर व्हाईट कलरची टिपक्यांची रांगोळी काढण्यात यायची. आजही बऱ्याच बायका गावाकडे तसंच करत असतात. सिंपल जरी रांगोळी असली तरी आकर्षक दिसत होती. पहिली मी जी बॉर्डर रांगोळी काढलेली आहे ती अशीच म्हणजे नॉर्मल काढलेली, व्हाईट कलरचं घेतले. ते जी मी जी डिझाईन केलेली आहे त्यावरती तुम्ही रेड कलर देखील टाकू शकता. तर इथं मी तो ग्रीन कलर टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे फ्लावर बनवायचे आहे. फ्लावर म्हणजे गुलाब आपल्याला बनवायचा आहे, तर आपण इथं हाताचा कमी वापर आणि पेन्सिलचा जास्त वापर करणार आहोत. तुमच्या घरात कोणतीही स्टिक असेल किंवा स्पून असेल त्याच्या देखील तुम्ही अशी रांगोळी काढू शकता. खूप सोपी आहे आणि आपण खूप सहज असं काढू शकतो. आता आपण तिसरी रांगोळी काढतोय, त्याला पण व्हाईट कलरचं आपण बॉर्डर देणार आहोत. ही थर्ड नंबरची रांगोळी देखील लहान मुलं देखील काढू शकतात. जर तुमची मुलगी असेल, सातवी आठवीला असेल किंवा पाचवीला असेल, ती मुलगी देखील ही रांगोळी काढू शकते. कलर कॉम्बिनेशन असलं की रांगोळी खूप छान दिसते. तर व्हाईट कलरवर पर्पल कलर खूप सुंदर दिसतो. तुम्ही व्हाईटवरती जर तिथे येलो टाकला असता तर एवढा आकर्षित वाटला नसता. जर आपण व्हाईटवरती ऑरेंज टाकला असता तरी सुंदर दिसले असते. जो डार्क कलर असतो खूपच भडक दिसतो, तो कलर व्हाईटवरती यूज केला तर खूप सुंदर रांगोळ्या येतात आणि दिसायलाही देखील छान दिसतात. मी घरातलेच म्हणजे होम टिप्स, किचन टिप्स असे भरपूर व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते करत असते, जे हेल्पफुल असतात आपल्या घरासाठी, गृहिणीला जे कामात येतील, युजफुल येतील असे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तुमचा छान प्रतिसाद देखील येतो. जर तुम्हाला हे रांगोळ्या देखील आवडल्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
जी फोर्थ नंबरला मी रांगोळी काढते याला आपण कलर नाही दिला तरी चालतो. अशी रांगोळी आपण गेरूने जेव्हा आपण कवर करतो, जर तुम्ही गावाकडे असाल किंवा फ्लॅट सिस्टीमला असाल आणि तिथं तुम्ही गेरूने रंगवत असाल आधी, तर त्याने देखील ही व्हाईट कलरची छान वाटते. चॉकलेटीसारखा जो मातीसारखा खडा येतो त्याला गेरू असे म्हटले जातं. तो लावल्याने आपण त्याला सुकू द्यायचा आणि त्यावरती रांगोळी काढायची, खूप सुंदर दिसते. त्या बऱ्याच साऱ्या रांगोळ्या असतात ज्या आपण हातानेच काढू शकतो. आधी आपण टिपके जास्त पाडायचो, दोन तीन डिझाईन असायची, भरपूर सारे डिझाईन असायच्या, आपण आठ ते पंधरा अशा भरपूर टिपक्यांच्या रांगोळ्या काढायचो. पण आता तेवढी जागा नसल्यामुळे आपण फ्लॅट सिस्टीम जर तुमचं असेल पुणे पुणे मुंबईसारख्या शहरामध्ये तुम्ही बार बॉर्डरने आपलं घराच्या अंगणात म्हणजे आपल्या घराच्या दारापुढे तुम्ही बॉर्डरने सजवू शकतात. सध्या रेडीमेड ज्या रांगोळ्या असतात त्याला फेविकॉलने कवर केलेलं असतं. जे आपण आधी वाळू पेंटिंग करायचो त्या पद्धतीनेच त्या फेविकॉलच्या आणि त्या रांगोळी टा तिला चिपकवून दिलेलं असतं. आधी आपण फेविकॉल आणि वाळू पेंटिंग असायची, जी वाळू असायची तिचा यूज करून आपण पेंटिंग बनवायचो. बरेच जण बनवत असाल, तुम्हीही बनवले असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि पुन्हा भेटू आपण नवीन रांगोळीसोबत.